नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या प्लॉटवर आलेलो आहोत. या सोयाबीनला नेचर केअरचे ग्रीन हार्वेस्ट दाणेदार वापरले पेरणीमध्ये. त्याच्या जोडीला रासायनिक अ, खतांमध्ये महाधनचं वीस झिरो तेरा, त्या जोडीला सल्फर असं एकत्रित करून पेरणी केलेली आहे आणि बावीस जूनला याची पेरणी झालेली आहे. तर ही परिस्थिती आज आपण बघू शकतो, नऊ ज- ऑगस्ट आहे. तर प्लॉट बघा, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये प्लॉट आलेला आहे. फुलांची संख्या बघा. याला नेचर केअरचे दोन प स्प्रे पण झालेले आहेत नेचर केअरच्या प्रोडक्टचे. त्यामध्ये ओसिल मोड वापरलं आणि त्याच्याबरोबर दहा चौतीस शून्य, बाकी अळीनाशक आणि बुरशीनाशक असं मिळून फवारणी केली. आजची परिस्थिती खूप चांगली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो फुलांची संख्या आणि पुढं मालभरणीमधले ते पण व्हिडिओ पण आपण करू, त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ दिले जातील ते पण. हे बघा, फुल मोठ्या प्रमाणात लागलं आहे आणि साईज म्हणजे झाडांची वाढ पण चांगली झालेली आहे. सोयाबीन पण चांगल्या प्रमाणात वाढलेलं आहे. हेच तुम्हाला मला दाखवायचं होतं की दाणेदारचे पण रिझल्ट खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. धन्यवाद.